सिद्ध होत आहे. कारण कसं होत आहे, स्वतःच पृथ्वीराज चव्हाण साहेब बरबटलेले आहेत, भ्रष्टाचारामध्ये बरबटलेले आहेत, अनेक लोकांचा जीव घेण्यामध्ये बरबटलेले आहेत. आणि तसा माझ्याकडे टाइम्स ऑफ इंडियाचे इंडियाच्या माध्यमातून बातमी प्रसारित झाली होती, तो पुरावा आहे. ज्यावेळी माझगावला पाच मजली इमारत पडली होती दोन हजार तेराला आणि त्यावेळी एकसष्ट जणांचा मृत्यू झाला होता त्या इमारतीमुळे आणि बत्तीस जण हॉस्पिटलमध्ये औषध उपचार घेत होते, दुखापत झाली होती. आणि त्या ठिकाणी पृथ्वीराज चव्हाणचं नाव डॉक्टर बी सी चव्हाण विभागाचे सहाय्यक आयुक्त वार्ड ऑफिसर जे होते त्यांच्या परत मी तक्रारी केल्या आणि त्या तक्रारीला कुठेतरी यश येतं असं मला वाटलं आणि त्या अनुषंगाने दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जयेश राऊत यांना ह्या के पश्चिम मधून कार्यमुक्त करण्यात आलं.
महाराष्ट्र क्रांती संघटना अध्यक्ष P B kokare यांनी गेल्या नऊ महिन्यापासून कर्तव्यदक्ष अधिकारी दुय्यम अभियंता जयेश राऊत यांच्याकडे अनेक अवैध बांधकामाच्या तक्रारी केल्या असता त्यांनी कामचुकारपणा केल्याबद्दल त्यांनी याबद्दल मनपा प्रशासन, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार केली असता त्यांना कार्यमुक्त करण्याचे आदेश देण्यात आले होते. तरी ते कार्यमुक्त झाले नसल्याचे दिसून आले. त्याबद्दल त्यांनी आज रोजी तात्काळ पत्रकार परिषद घेऊन आपली बाजू मांडली.
आणि आजचा विषय असा आहे, गेल्या वर्षभरापासून एक लोकसेवक महानगरपालिका के पश्चिम विभागामध्ये जे कार्यरत म्हणून आहे जयेश राऊत ह्यांच्यावरती शिस्तभंगाची कारवाई करण्यासंदर्भात माझी लढाई चालू आहे आणि वर्षभरापासून मी त्या संदर्भात लढाई लढतोय. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, गृहमंत्री असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, विरोधी पक्षनेते असतील, त्याचप्रमाणे महानगरपालिकेचे आयुक्त असतील, इक्बाल चहल सिंग त्यावेळी होते, ते असताना सुद्धा ती माझी लढाई चालू होती. आता भूषण गगराणी साहेब आहेत, तेव्हाही त्यांच्याकडे माझ्या तक्रारी गेलेल्या आहेत, नगर अभियंता ह्यांच्याकडेही गेलेले आहेत. म्हणजे अशा बऱ्याच प्रत्येक विभागाकडे मी तक्रारी केलेल्या आहेत. आणि त्या अनुषंगाने जयेश राऊत ह्यांचा प्रथमतः एक कार्यमुक्त आदेश म्हणून चार दिनांक दोन एक दोन हजार चोवीस रोजी निघाला आणि दोन हजार चोवीस रोजी निघून सुद्धा जयेश राऊत ही ह्याच विभागामध्ये कार्यरत पुन्हा राहिले. त्यांचं कार्यमुक्त इथून करण्यात आलं, पण ते दुसऱ्या ठिकाणी त्यांना पाठवण्यात आलं नाही.
नेमका काय विषय आहे जयेश राऊत यांचा आणि यांची पहिली तक्रार आपण कधी केली होती?
पहिली तक्रार माझी जी आहे एकवीस अकरा दोन हजार तेवीस रोजीची आहे.
मी काही विभागामध्ये त्यांच्या अंतर्गत ज्या असणाऱ्या अनधिकृत बांधकामासंदर्भात त्यांच्याकडे तक्रारी केल्या होत्या आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने वेळेत ज्या वेळेमध्ये त्या पत्राचा निकाल लागला पाहिजे, त्या तक्रारीचा निकाल त्यांनी दिला पाहिजे, त्या अनुषंगाने त्यांनी काम केलं नसल्यामुळे वारंवार दालनामध्ये आम्हाला जायची वेळ आली. वारंवार आज या उद्या या साईटवरती बोलवायचंही काम केलं. साईटवरती आम्ही त्या ठिकाणी पोहोचल्याच्या नंतर ह्यांनी आमचे फोन घ्यायचे बंद केले, यांनी एस एम एसचा रिप्लाय द्यायचा नाही, आम्हाला वारंवार तिथे उभं करून ठेवायचं आणि आपला मनमानी कारभार करायचा. हा सर्व त्यांची जे वर्तवणूक पाहून महाराष्ट्र नागरी सेवा व शिस्त अपील एकोणीसशे एकोणऐंशी कर्मचाऱ्यांच्या वर्तणूक आणि कामकाजाबद्दल जो कायदा पारित झालेला आहे आणि त्याच्यानंतर जे कायदे पारित झालेले आहे त्या अनुषंगाने महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यापासून ह्या विभागाचे सहाय्यक आयुक्त, वार्ड ऑफिसर जे होते त्यांच्यापर्यंत मी तक्रारी केल्या आणि त्या तक्रारीला कुठेतरी यश येतं असं मला वाटलं आणि त्या अनुषंगाने दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जयेश राऊत यांना ह्या के पश्चिम मधून कार्यमुक्त करण्यात आलं. कार्यमुक्त केल्याच्या नंतर सुद्धा जयेश राऊत ह्याच विभागामध्ये काम करत होते. म्हणजे हा आदेश निघून सुद्धा वॉर्ड ऑफिसर आदेश काढतोय, कार्यमुक्त केलं जातं त्यांना, तरी पण तिथेच कार्यरत म्हणून ते काम करतायत. ही
अधिकृत पत्र तुमच्या नावाने निघालं होतं का?
नाही ना माझ्या नावाने निघालं नाही, त्यांच्या नावाने वॉर्ड ऑफिसरनी दिलेला आहे आणि तसं ते पत्र आहे माझ्याकडे, मी हे पत्र दाखवतो. हा दोन एक दोन हजार चोवीस रोजीचा कार्यमुक्त पत्र आहे. त्यानंतर आता कालचं नगर अभियंता नगर अभियंता ह्यांच्याकडून जयेश राऊतचं चार नऊ दोन हजार चोवीस रोजी बदलीचा आदेश निघालेला आहे. ते पत्र माझ्याकडे आहे, हे बघा. आणि त्या पत्रात त्यांच्या जागेवरती आदित्य आनंदराव पाटील यांना चार्जही दिलेला आहे आणि चार्ज देऊन सुद्धा जयेश राऊत आजही वार्डमध्ये कार्यरत आहेत, ड्युटीवर येतात. मला मिळालेल्या माहितीनुसार, सूत्रांच्या माहितीनुसार परवा अकरा तारखेला ते साडेसात आठ वाजेपर्यंत वार्डमध्ये होते, कालही दुपारी वार्डमध्ये होते आणि इथून इथून त्यांना वार्ड ऑफिसरनी, चक्रपाणी साहेब आहेत, त्यांनी नऊ नऊ दोन हजार चोवीस रोजी कार्यमुक्त केलेला आहे. हा दुसरा आदेश आहे वार्ड ऑफिसरचा. आणि नऊ नऊ दोन हजार चोवीस रोजी कार्यमुक्त करून सुद्धा त्यानंतर सुद्धा ते ड्युटीवरती जॉईंट आहेत आणि साईटवरती जातात. म्हणजे हा काय घोळ आहे, काय प्रकरण आहे, ह्या व्यक्तीला प्रशासकीय अधिकारी का पाठीशी घालतात, ह्यांच्या माध्यमातून त्यांना फायदा काय आहे, ही शंका सर्वसामान्याला निर्माण होते. आणि ह्याची चौकशी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, गृहमंत्री असतील, आयुक्त असतील भूषण गगराणी साहेब यांनी बारकाईने नजर ठेवून करणं गरजेचं आहे, ही मी त्यांना विनंती करतो.
या सगळ्या मागील जवळपास वर्षभरापासून जे कार्यमुक्तीचे आदेश निघतात पण त्याचं पालन होत नाही, तर मुंबई महानगरपालिकेचा बदलीचा नियम, बदलीचा आदेश या दोन्हीला केराची टोपली दाखवली जाते असं.
केराची टोपली नाही, मी माझ्या भाषेत बोलतो, त्या सगळे आदेश फाट्यावर मारण्याचं काम जयेश राऊत करतोय. आणि एक लोकसेवक या तुमच्या वरिष्ठांच्या आदेशाला जर किंमत देत नसेल म्हणजे तो तुमच्यापेक्षा व्यक्ती मोठा झाला. हे शासन, हे सरकार आजची जी वस्तुस्थिती आहे संविधानावर चालते, कायद्यावरती चालते. मग ते जे कायदे तुम्ही लोकसेवकांना आणि कर्मचाऱ्यांसाठी जे कायदे तुम्ही बनवलेत ते फक्त सर्वसामान्य लोकांच्या डोळ्याला पाणी लावण्यासाठी ते कायदे बनवलेले आहेत. एक तर ते कायदे फाडून टाका, ते कायदे बरखास्त करा, आणि ते कायदे जर खरोखरचेच जर तुम्ही बनवले असतील मनापासून तर ते अंमलात आणून त्यांच्यावरती कार्य कार्यवाही का होत नाही, हा माझा प्रश्न आहे.
नाही, याच्यामध्ये पाहायला गेलं तर फक्त कागदपत्री आदेश काढणं आणि जे तक्रारदार आहेत त्यांचं निवारण केलं असं दाखवणं, या यामध्ये सर्व जे अधिकारी आहेत त्यांची मिलीभगत असं वाटत नाही.
मी बघत आहे यांना वरिष्ठ वाचवतात, वरिष्ठ वाचवतात म्हणजे मी सरळ सरळ सांगतोय ना, माझ्याकडे पुरावे आहेत. ज्यावेळी वर्षभरापासून माझी जी तक्रार होती आणि भूषण गगराणी साहेब आपले सहाय्यक आयुक्त इथे पृथ्वीराज चव्हाण साहेब होते, त्यावेळी मी ह्याच विषयाला धरून चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी उपोषणही केलं होतं. माझं उपोषणही झालेलं आहे. आणि त्यावेळी पृथ्वीराज चव्हाण साहेब इथे सहाय्यक आयुक्त होते आणि पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी जास्त करून जयेश राऊतला वाचवण्याचं काम केलेलं आहे आणि ते सिद्ध होतंय. कारण कसं होतंय, स्वतःच पृथ्वीराज चव्हाण साहेब बरबटलेले आहेत, भ्रष्टाचारामध्ये बरबटलेले आहेत, अनेक लोकांचा जीव घेण्यामध्ये बरबटलेले आहेत. आणि तसा माझ्याकडे टाइम्स ऑफ इंडियाचे इंडियाच्या माध्यमातून बातमी प्रसारित झाली होती, तो पुरावा आहे. ज्यावेळी माझगावला पाच मजली इमारत पडली होती दोन हजार तेराला आणि त्यावेळी एकसष्ट जणांचा मृत्यू झाला होता त्या इमारतीमुळे आणि बत्तीस जण हॉस्पिटलमध्ये औषध उपचार घेत होते, दुखापत झाली होती. आणि त्या ठिकाणी पृथ्वीराज चव्हाणचं नाव डॉक्टर बी सी चव्हाण असं होतं, डॉक्टर बी सी चव्हाण असं त्या ठिकाणी नाव होतं आणि त्यांच्यावरती कार्यवाही पण झाली होती. आणि बी सी चव्हाणांना चेंज करून के पश्चिम विभागामध्ये पृथ्वीराज चव्हाण म्हणून आणलं कोणी आणि ते नाव बदलण्यात का आलं? बी सी चव्हाण हेच होते, पृथ्वीराज चव्हाण म्हणून या विभागात आले. या विभागात आल्यानंतर अनधिकृत जे बांधकामं होती त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम केलं. आताच दोन महिन्यापूर्वी तुम्ही पाहिलं असेल, वर्सवामध्ये चार चार माळ्याच्या इमारती कोसळण्यात आल्या, डिमोलेशन करण्यात आलं. त्या इमारती एका रात्रीत उभ्या राहिल्या होत्या का? नाही राहिलेल्या. त्या गेल्या वर्ष दोन वर्षापासून त्या उभ्या राहिल्या होत्या. म्हणजे वॉर्ड ऑफिसर जर हे होते तर ह्यांना त्याच्याबद्दल माहिती नव्हती का? ह्यांना माहिती होती, पण ह्याच्यातून मलिंदा घेऊन मलिंदा घेऊन भरमसाठ रक्कम घेऊन त्या बिल्डिंगी उभ्या करण्याला ह्या लोकांनी प्रोत्साहन दिलं आणि आज सर्वसामान्याला देशोधडीला लावलं. त्या बिल्डिंगीमध्ये सर्वसामान्यांनी रूम बुक केले होते. अशी बरीच गोरगरीब धुनी भांडी करणारी लोक आहेत, आज ती देशोधडीला लागली ना. बिल्डिंगी तुम्ही पाडल्यात पण ती देशोधडीला लागली. आणि त्याच्यानंतर पृथ्वीराज चव्हाण जे माझगावमध्ये होते, बीसी चव्हाण, के पश्चिमला आले ते पृथ्वीराज चव्हाण, त्यांना आता दुसऱ्या ठिकाणी इथे बदली करण्यात आली त्या प्रकरणासंदर्भात. आणि त्यांचं नाव बदलून त्यांना दुसऱ्या ठिकाणी काय म्हणून ठेवण्यात आलं, काय नाव ठेवलंय तिथे, तेही लोकांना कळू दे, जनतेला कळू दे, असं मी त्यांना सांगू इच्छितो.
किती दिवसाचा अल्टिमेटम? कारण याच्या अगोदर सुद्धा आपण उपोषण करण्याचा इशारा दिला होता, परंतु आता किती दिवसाचा अल्टिमेटम आपण प्रशासनाला देतात काय सांगा?
आता डोक्यावरचं पाणी गेलेलं आहे आणि खुल्ले आम हे संविधान, घटना आणि कायद्याला तुडवायची कामं करतायत. कायद्याचं अजिबात पालन होत नाही आणि संविधानाच्या रक्षणात आमचा जन्म झालाय त्या संविधानाचं रक्षण करण्यासाठी ज्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांनी स्वतःचं पोट मारून मुलाबाळांचा न विचार करता या संविधान बनवायचं काम केलं, यातना सहन करून त्या बाबासाहेबांनी बनवलेलं संविधान आहे, त्याचं रक्षण करणं ही आमची सर्वसामान्यांची जबाबदारी आहे. आणि त्याला जर कोण पायदळी तुडवण्याचं काम करत असेल तर त्याला कायद्यानुसार वचक दाखवणं काम आणि त्याला तिथून पाय उतार करण्याचं काम ही आमची जबाबदारी आहे. एक लोकसेवक त्या संविधानावर खुर्चीवर बसून सर्वसामान्याची विटंबना करत असेल, त्या खुर्चीचा गैरवापर करत असेल, तर मी आज तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो, आज तेरा तारीख आहे, चोवीस तारखेपर्यंत अल्टिमेटम देतोय. चोवीस तारखेपर्यंत ह्या प्रकरणाची चौकशी झाली नाही आणि योग्य जर कार्यवाही झाली नाही, जय जयेश राऊत पुन्हा जर ह्या वार्डमध्ये जर मला दिसले, पुन्हा जर ह्या वार्डमध्ये कार्यमुक्त दोन वेळा होऊन सुद्धा या वार्डमध्ये दिसले, या कोणत्या साईटवरती दिसले, ते साईटवरती का जात आहेत, कशासाठी जातात, तिथून वसुली करून कोणाला देत आहेत, तो तुमचा विषय आहे, तुम्ही बघून घ्या, त्याच्याबद्दल आमचं लेणं देणं नाही. पण पुन्हा जर दिसले तर चोवीस तारीखला, येणाऱ्या चोवीस तारीखला मी तारीख, वेळ आणि ठिकाण ठरवून माझं उपोषण डिक्लेअर करणार आहे. हे आपल्या माध्यमातून सर्व ठिकाणी आपण प्रसारित करावं ही मी आपणास विनंती करतो. आणि खास करून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे दोन्ही उपमुख्यमंत्री मग देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील आणि विरोधी पक्ष नेता पण असतील विजय वडेट्टीवार साहेब आणि दानवे साहेब, आणि प्रसार माध्यमातून आज जे विषय घेणारे आणि विषय उचलणारे जे सर्व नेते असतील, सामाजिक क्षेत्रातल्या संघटना असतील, त्यांनाही माझी विनंती आहे, हा विषय आपल्या माध्यमातून मार्गी लावण्याकरता आपण ह्या ह्याच्यावरती आवाज उठवावा ही मी आपणास विनंती करतो.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.